बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, लाथाळीला संसार केला षडूर्मीचा मार. तुकोबाराय सांगतात आम्ही मनातून या प्रपंचाला तिलांजली दिली. लौकिक दृष्टाने ईश्वर स्वरूप असणारा हा प्रपंच असा नाही बाहेर काढला तर मनातून बाहेर काढून टाकला. या संपूर्ण प्रपंचाला मनाने धारण केलेलं आहे. मनाने जर धारण केलेलं आहे तर मनाचा ज्यावेळेला निराश होतो त्यावेळेला प्रपंचाचाही निराश होतो. आत्ता आत्ता पंचदशीमध्ये हा विषय चालू आहे तुमचा, आहे ना? हा, मनाने हा प्रपंच काय केलेला आहे? धारण केलेला आहे. पंचदशीतलाच विषय आहे ना? <coughs> का वृत्ती प्रभाकरमध्ये आलाय?
ईश्वर सृष्टी जीव सृष्टी चालू आहे त्याच्यात. पंचदशीमध्ये माया आणि ईश्वर दोघांचा कल्पित मानले.
नाही, मनाने हा प्रपंचाचा निराश केला तर मनाने जर निराश होत असेल तर मनाचा निराश झाला तर प्रपंच खाली शिल्लक राहत नाही. हा विषय कशात आलाय आत्ता? पंचदशीतच आला ना?
झालेला आहे पण आता सध्या नाही,
नाही ना, झालेला नाही सांगत, चालू विषय येतो.
आता चालू माया आणि ईश्वर कल्पित मानलेले श्लोक आहे.
चालू विषय कशात आलाय हा?
तो तो श्लोक आहे
आत्ता आत्ता एवढ्यात चालू आला विषय हा, मागच्या श्लोकात गेलाय आत्ता.
आत्म्याचं सांगितलेलं आहे ना, आत्मा कसा हे नाही म्हणून.
चला, तेव्हा मनाने ज्या प्रपंचाला धारण केलेलं आहे तर मनाचा निराश झाल्याबरोबर ती प्रपंचाचा निराश होऊन जातो.
ते सत.
म्हणून प्रपंचाचा निराश करणं किंवा लाथाळणं, असा इथं लाथाळणे शब्द आहे. तुकोबाराय म्हणतात आम्ही मनातून काढून टाकला. या प्रपंचाला मनानेच धारण करून ठेवलेला आहे. योग्याने मनाने काढून टाकला म्हणून समाधीत तो बरोबर स्वरूपाच्या ठिकाणी स्थित झाला. ज्याच्या चित्तात प्रपंच आहे तो काय समाधी साधतो तेव्हा त्याचं चित्त उदास राहतं आणि त्या प्रपंचा तेव्हा तुकोबाराय म्हणतात लाथाळेला आम्ही मनातून या प्रपंचाला काढून टाकला आणि त्याला काढल्यामुळे केला षडऊर्मीचा मार.
हा विषय आहे पंचदशी.
षडऊर्मी तुम्हाला गेल्या वेळेस मी सांगितलं होते, आत्ता आत्ता काहीतरी स्थूल सूक्ष्म आणि कारण शरीराच्या तीन उर्मी एका ठिकाणी आपण आलो होतो. कोणत्या? स्थूल देहाच्या उर्मी पाहिल्या की ज्यांना क्षुधा आणि तृषा, जसे कितीतरी तुम्हाला साधू असे दिसतील की ज्यांना क्षुधा तृषावर त्यांचा नाही. मग क्षुधा तृषा कशा शांत होतात? तर त्यांच्याकडे यांचं लक्षच नाही. ज्याचं लक्ष खाण्यापिण्याकडे लागलेलं आहे त्याला क्षुधा तृषा त्रस्त करत राहतात. म्हणून तर मग असं सांगावं लागलं, शास्त्रसुद्धा म्हणतं की युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार. युक्त आहार केल्यावर चालतं, म्हणजे त्या क्षुधा तृषांच्यावरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला योग्यांनी हळूहळू. आणि मग एक दिवस ज्याच्यामध्ये अतिन्यून अन्न मानवाला लागतं वास्तविक पाहता, पण त्याचा जास्त वापर होतो जीवाकडून आपल्याला, पण त्याचा कमीत कमी कमीत कमी कमीत कमी तेवढं नाही झालं तरी निम्म जेवण करावं, 25% पाणी प्यावं आणि 25% पोट मोकळं राहावं असा नियम आहे. असं जर असेल तर त्याची तब्येत चांगली राहील. एकदा जेवण्याऐवजी दोनदा जेवा, पण अशा पद्धतीने जर केलं तरी काम होऊ शकतं. तर तेव्हा नाहीतर मग एकदाच भरपेट जेवला तरी मग अडचणीचं आहे ते. तेव्हा हां, तसे आपण कोणत्याच बाजूने अडचणीत येणार नाही. आपण आपल्याला जेवढं चांगलं कळतं, आपण फक्त योगाची गोष्ट कळते, योगी नाही.
आपल्याला कुठे योग करायचंय, झोपायचंय, झोपायचंय.
हां, तर त्याच्यात खायला आल्यावर समोर म्हणलं की तो हाणतो, दाबून हाणतो, पुढं काय होईल ते पाहू, असं येते. तेव्हा त्याच्या पद्धतीनेच भोजन हे केलं पाहिजे. तर क्षुधातृषावर तुम्ही केला षडऊर्मीचा मार्ग कसा काय, त्याला मारलं कसं काय, तर नियंत्रण करणं हे आपल्या हातात आहे. शरीर टिकण्यासाठी अन्न पाणी लागेल याच्यात काही शंका नाही, पण नियंत्रण करणं तर आपल्या हातात आहे ना. आणि तसं जर केलं तर मग आपण काहीतरी त्याच्यावर नियंत्रण करू. योगी तर समाधीमध्ये जातात तेव्हा त्यांनी पूर्ण मारलं त्याला, आणि आमचे तुकोबारायांसारखे योगी आहेत तर त्यांचं लक्षच नाही त्याच्यावर. ज्याचं जेवणाकडे लक्ष आहे, खाण्यापिण्याकडे लक्ष आहे, तो काय योगी बनतो तेव्हा.
नाठवे घरदार तहान पळाली.
तहान पळाली भूक, तर त्यांच्या देवाकडे लक्ष लागलेलं आहे तुकोबारायांसारख्यांचं. आणि म्हणून ते म्हणतात केला षडऊर्मीचा मार हा स्वार्थी अभंग आहे, हे तुम्हाला दोनदा तीनदा सांगितलं. तर त्यांच्या जीवनाशी त्या अभंगाचा संबंध आलेला आहे. असं नाही की ते तुम्हाला सांगतायत की तुम्ही असं करा, अन्न पाण्याचा त्याग करा, असं नाही. त्यांनी स्वतःच केला आणि म्हणून दुसऱ्याला सांगितलं. तुकोबाराय म्हणतात त्याचप्रमाणे हर्ष आणि शोक यांनाही आम्ही मारलं. चित्तात अनुकूल पदार्थ प्राप्त झाले की हर्षाची उत्पत्ती होते आणि मग आनंद नाही आनंदाशी थारा जोडा असं होतं. तर लय आनंदात होतो. विषय प्राप्त झाले, अनुकूल विषय प्राप्त झाले की जीव आनंदी होतो, आणि प्रतिकूल विषय झाले की बोंबा मारायला लागतो, लगेच रडायला लागतो. तर ते या दोघांच्यापासून, या दोन्ही उर्म्याच आहेत आणि त्या अंतःकरणात उठतात, सूक्ष्मदेहात उठतात. <clears throat> तुकाराम म्हणतात आम्ही त्यांनाही मारलं, तेव्हा केला त्यांनाही मार दिला. म्हणजे अर्थात त्यांचं अस्तित्व तुकोबारायांच्या सारख्यांनी जीवनातूनच पुसून टाकलेलं दिसतंय. एक वेळ क्षुधातृषेचं तरी अस्तित्व राहतंय, पण हर्ष आणि शोकांचं अस्तित्व समूळ नाश केले यांनी.
क्षुधातृषेचं शरीर आहे म्हणून मी तुम्हाला त्याच्याविषयी थोडंसं बोललो की कारण शरीर आहे ना, तुकोबाराय कोणाकडे जरी डायरेक्ट नाही म्हटलं तरी कुठेतरी जेवण करतच असतील ना हो, कारण शरीराचा भाग आहे ना.
शरीर चालवायचे, शरीर चालवायचे.
हा शरीर चालू ठेवण्यासाठी अगदी फार नाही पण थोडंफार तरी भोजन करणं गरजेचं राहतं.
रसवर्जम.
तर तेव्हा याच्यावरती 100% जरी नाही झाला, पण तुकोबारायांच्या बाबतीत असं म्हणता येत नाही, कारण ते म्हटले. आता त्याच्यात असं आहे, भूक लागलेली असताना भूक सहन करणं हा मार देणंच आहे, किंवा तहान लागलेली असताना त्याला तहान सहन करणं हा मारच आहे. आणि हे मार यांनी साधूंनी सहन केलेले दिसतात, असाही एक अर्थ निघतो. आणि याचा हर्ष आणि शोकाला तर चांगलंच धोपटून काढलेलं दिसतात, कारण हर्ष आणि शोक जीवनातच राहिले नाहीत त्यांच्या. काय हसायचं आणि काय रडायचं, रडण्यासारखा विषय नाही राहिला आणि हसण्यासारखा. जो आत्मलाभासारखे गोमटे काहीच न देखे, म्हणून भोगविषेके हरिखेजे ना.
हो म्हटले.
माऊली म्हणतात तसा दो आत्मलाभासारखे गोमटे काहीच न देखे, अजून काय पाहायचं. तेव्हा यम लब्ध्वा चापरम लाभम मन्यते नाधिकम ततः यस्मिन स्थितो न दुःखेन गुरुनापि विचाल्यते.
गुरुनाथ.
म्हणून कसलेही मोठे लाभ जीवनात जरी आले तरी त्याच्यामुळे हर्ष होत नाही, आणि कसलीही संकट आले तरी काहीच वाटत नाही. कारण संकट अजून एक आहे, संकट नावाचा पदार्थ आणि हर्ष नावाचा अनुकूल पदार्थांचा जो संयोग, हे दोन्हीसुद्धा वास्तवात अस्तित्वातच नाहीत. हे ज्यांना चांगल्या रीतीने अनुभवलेलं आहे त्यांनी, म्हणून त्यांना हर्षशोक नाहीत. आमचे हर्षशोक जात नाहीत याला कारणीभूत तुम्ही त्या अनुकूल प्रतिकूल ज्ञानाशी खेळताय, त्या ज्ञानाबरोबर खेळताय, स्वरूपाकडे फिरकलेच नाहीत म्हणून हर्षशोकामध्ये आहे.
कोणी निंदी, कोणी निंदी, कोणी मारी, कोणी वंदी, कोणी पूजा करी, म्हणजे हेही नाही मज तेही नाही, वेगळा दोन्ही पासून.
हां, हेही नाही तेही नाही, वेगळा दोही पासोनी. हां, दोघांच्यावरून हा भिन्न झालेले असे हर्ष शोक, मान अपमान, निंदा स्तुती, सुख दुःख यांना द्वंद्व असं म्हणतात. म्हणून त्यांनाच साधू म्हटलेलं आहे. कोण पुण्य त्यांचा होईल सेवक, जिही द्वंद्वाधिक दुरावले. ज्यांच्या चित्तातले द्वंद्वाधिक, द्वंद्व म्हणजे आत्ता सांगितलेले हे दुरावले, त्यांनाच काय म्हटलेलं आहे, संत असं म्हटलेलं आहे. तुकोबाराय संतच होते. तर तेव्हा हर्षशोकाला त्यांनी मारलं, धोपटून काढलं. इतकंच नाही, ते म्हणते ना, कामक्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियांचे धनी आम्ही झालो गोसावी. हां, कामक्रोधाधिक लोभाची उत्पत्ती करणारा काम, कामाच्या अपूर्णतेत क्रोधाची उत्पत्ती ही कामाकडूनच होते. अपूर्ण राहिला की क्रोध, क्रोध झाला म्हणजेच अशाही उर्म्या तयार होत आहेत चित्तामध्ये, यांचा नाश तुकोबारायांनी केलेला दिसतोय.
कारण शरीरातली उर्मी सांगितली जाते की जन्म आणि मृत्यू. जोपर्यंत कारण अस्तित्वात आहे तोपर्यंत जन्म मृत्यू अस्तित्वात राहतात. जेव्हा कधी कारणाचा नाश होईल, म्हणजे अज्ञान नाश होतं, त्यावेळेलाच जन्म मृत्यू जातात, तोपर्यंत जन्म मृत्यू जात नाहीत. म्हणून देवादिकांची शरीरं मिळाली काय आणि नरकातली शरीरं मिळाली काय किंवा मृत्यूलोकातली मिळाली काय, हे अज्ञानाचंच कार्य आहे. म्हणून स्वर्गातल्या देवांना मिळालेली शरीरं हे सुद्धा अज्ञान कार्य आहे. आणि कोणी किड्या मुंग्याच्या प्लोष्ट पाषाणादी योनीमध्ये जाऊन बसला तेही अज्ञान कार्य आहे. मानवी शरीरं मिळाली तीही अज्ञान कार्यच आहे. म्हणून जोपर्यंत देवादिकांना सुद्धा जन्ममृत्यूच्या उर्म्या चुकल्या नाहीत, त्यांच्या उर्म्या चुकल्या नाहीत, कारण त्यांचं अज्ञान गेलं नाही. तुकोबाराय म्हणतात आम्हाला जन्ममृत्यूच्या उर्मी नाही, आम्ही आमच्या मनाने जन्माला येतो. तुकोबाराय वैकुंठावरून आलं तर ते म्हणतात आम्ही वैकुंठवासी आलो आलो. काय म्हटले?
बाध्यच नाही.
आलो, आणलं नाही आणि तुम्ही आले, तुम्हाला यावं लागलं.
यावं लागलं आम्हाला.
तुकोबाराय ते स्वतः होऊन आले. तर त्यांना म्हणून ते म्हणतात की उपजोनिया पुढती येऊ, पुन्हा आम्ही जन्माला येऊ, काला खाऊ दही भात, आम्ही तिकडून परत इकडे मृत्यू लोकात जन्म घेऊ. किंवा तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. तुकोबाराय म्हणतात आम्हाला गर्भवासात देवा टाका. अहो गर्भवासाचं दुःख आहे, गर्भवासाचं दुःख असताना तुम्ही गर्भवासाच्या दुःखात परत शिरण्याचा प्रयत्न करताय.
तुम्ही कसं काय म्हणताय?
ते म्हटले काहीच वाटत नाही आम्हाला, कारण उर्म्या नष्ट केलेल्या असतात.
भगवान भगवान
काय केलेल्या असतात?
पूर्ण
हां, म्हणून त्यांना त्याचं काही वाटत नाही. आणि आपल्याला जर जन्माला घालायचं म्हटल्यावर अवघड आहे, कारण त्या उर्म्या शिल्लक आहेत त्याच्यात. ज्यांच्या उर्म्या शिल्लक असताना गर्भवास मागत असतील तर बावळटाचा बाजार, कारण कळालंच नाही यांना काय चाललंय.
त्यांच्यासारखं दुःख नाही.
कारण तुकोबाराय म्हणतात ना आम्हाला बी, तुका म्हणे गर्भवासी, आम्हाला सुद्धा तुका म्हणे आम्हाला सुद्धा गर्भवासीच घाला. अहो त्यांचा गर्भवास वेगळा आणि तुमचा गर्भवास वेगळा आहे. त्यांना गर्भवासात जरी गेलं तरी भगवंत आहेत, भगवंताचं रक्षण लागलेलं झालेलं आहे. आणि ज्याचं अज्ञान कायम आहे ते म्हटले आम्हाला गर्भवासात घाला द्यावा, तर तुम्हाला आहेच आहे, तर तुम्ही त्याची काय काळजी करू नका, तुम्ही तसं भोगताच आहे. तर तेव्हा <clears throat> काय विशेष गोष्ट आहे पहा.
तुकोबारायांनी या उर्मी शांत केल्या. अर्थात या वरच्या दोन उर्म्यांच्या विषयी काही संख्या नाही, पण तिसरी जी उर्मी आहे म्हणजे कारण शरीराची, तर कारण अस्तित्वात नसताना जन्म घेणारे असे हे संत महात्मे आहेत. कारण अस्तित्वात कसं नाही, बाधित करून ठेवलं आणि आयुष्य कल्पांचं देऊन टाकलं. त्यामुळे ते जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत भगवंताच्या संगतीत राहणार, आणि मग देवाच्या संगतीत राहणार तर मग अज्ञान त्यांना नाशासाठी काय प्रयत्न करावे लागतील का? ते म्हणले काहीच नाही. त्यांनी अज्ञान नाश करून पुन्हा भगवंताच्या बरोबरती ते बाधित अंतःकरणाने कल्पच्या कल्प राहतात, काहीच अडचण नाही या संतांना. म्हणून तुकोबारायांनी जे म्हटले ना, केला षडउर्मीचा मार आणि मग कारण शरीराचा मार केल्यावर तुमचं तर अस्तित्व पुसून जाईल. तर ते म्हणतात आमचं अस्तित्व नाही पुसलं जात, पण उर्म्या पुसल्या जातात, आम्ही मात्र तसेच राहतो. तर तेव्हा या प्रपंचाचा संबंध चित्तातून तोडणारे तुकोबाराय, मनाने नाकारलेला प्रपंच आहे त्यांनी. तेव्हा तुकोबाराय म्हणतात या संसाराला आम्ही काय केलं, धोपटून काढलं, लाथाळलेला संसार केला षडूर्मीचा मार. जन तन धन केले तृणाही समान. जन म्हणजे लोकेशन आपल्या भाषेमध्ये, जन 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 तण, तण म्हणजे देहवासना, म्हणजे एक याला देहवासना म्हणतात. जन म्हणजे लोकवासना, देह म्हणजे तण म्हणजे देहवासना आणि धन म्हणजे वित्तेषणा, वित्ताविषयीची वासना असं केलेलं आहे. शास्त्रात या मलिन वासना म्हणून प्रसिद्ध आहेत. देहाविषयीच्या वासनेचे अहम आणि मम असे दोन प्रकार आहेत. तत्वानुसंधानमध्ये आलेला हा विषय आहे.
वासनाक्षय म्हणून.
तर त्याच्या तिथं तत्वानुसंधानमध्ये सांगितलं की ज्याला जना तृणा समान केले, तन तृणा समान केले आणि धन तृणा समान केले. हे जन तृणा समान केले तर ज्या वेळेला संसारात नाही भौतिक लोकांचा विषय राहत की प्रारब्धजन्य काय असेल तो मान प्राप्त होतो, पण संसारापेक्षाही परमार्थामध्ये जन जास्त गोळा होतात. एखादा मोठा कारखानदार असेल त्याच्याजवळ किती लोक राहतात, कामाला असणारी माणसं सोडून द्या, कारण ते बी त्याला मानतात याचं काही गॅरंटी नसते. म्हणजे मानणारा किती वर्ग राहतो तेव्हा फार थोडा वर्ग राहतो. पण परमार्थात पाहणा किती लोक मानतात.
तुम्ही परमार्थ करायला लागला तर तुमचा लगेच मान वाढायला लागतो. हा, आणि कीर्तन प्रवचन सांगणारा तर तो भलताच वाढतो. फार लोक एवढे एवढे लोक त्याच्या पाठीमागं लागले, त्याने महाराज महाराज करायला लागले. याला म्हणतात लोकेशना. त्या लोकांनी अजून मला मानायला पाहिजे अशी एक इच्छा तयार होते. आणि अजून माझ्याकडे अजून माणसं गोळा व्हायला पाहिजे, अजून माणसं मिळा. काय करायचं तुला, जाळाय न्यायचं का त्यांना, बरोबर न्यायचे त्यांना, काय करायचं तेव्हा. पण हे अशा प्रकारची एक इच्छा वृद्धिंगत होते, याला लोकेशना असं म्हणतात. अण्णा नेहमी म्हणायचे की लोकेशना फारच वाईट आहे, कारण लोकांच्याकडून मान मिळावा. त्याच्यात असं आहे, कोणत्या एखाद्या माणसाने नाकारलं त्याला की हे नाही तुम्ही महाराज जरा मूर्खच दिसताय बरं का, हां मला मूर्ख म्हणता, लगेच त्याच्या डोक्यात फिरलं. हां, म्हणजे त्याला कोणी असं अपमानित केलं तर लगेच लगेच त्याच्याविषयी तो काय होईल, निराश होऊन जाईल असा. आणि त्याचाच विचार, अरे तुला 100 लोक मानतात, एका माणसाने शिव्या दिल्या म्हणून काय बिघडलं तेव्हा. समजा 100 लोकांनी तुम्हाला काय केली, स्तुती केली, आणि एका माणसाने काय दिल्या, काय अडचण आहे.
सहन होत नाही, सहन होत ते.
हां, ते त्या 99चं सुख त्याच्यावर पाणी पडतं, कारण त्या एका माणसाने काय केलेलं असतं, शिव्या दिलेल्या असतात.
लक्ष त्याच्याकडे जातो.
तेव्हा तो त्याचाच विचार करते, त्यांनी मला शिव्या दिल्या, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, असं. तर याचे हेचच नाव लोकेशनाचे आहे. ह्या लोकेशनाच्या इच्छेने तर तेव्हा त्याला चांगलं उदाहरण दिलं. प्रभू रामचंद्र ज्या वेळेला त्रेतायुगामध्ये होते त्यावेळेला प्रभू रामचंद्र आले, इकडून आले ना, कुठून, अयोध्येमध्ये प्रवेश केला. पण अयोध्येत प्रवेश केला, सीतामय्या आणि हे ते सगळे आले, आनंदी आनंद उत्सव होता. पण तरीसुद्धा त्या गावातल्या एका व्यक्तीने काय केला, पर्यटने आक्षेप घेतला, म्हणजे ह्याचं काय खरं आहे का म्हटले.
लगेच किती दिवस
हां, तर अशा प्रकारे तेव्हा अगदी प्रभू रामचंद्रांच्या काळात सुद्धा अशी लोकं होती.
होते सत्ययुगात
आत्ता लोकं नसतील असं मानायचं काही कारण नाही, तर ते आत्ताही राहतात. देवाला जर देवाची निंदा करतात तर तुमचं काय घेऊन बसले हो? हां, देवाची सुद्धा निंदा करतात, मग तुमचं काय विशेष आहे तेव्हा? तर असा लोकेशना, त्याच्यात पण अशी इच्छा राहते की 100% सगळ्यांनी आपल्याला काय केलं पाहिजे, मानलंच पाहिजे असं. तर याला लोकेशना म्हणतात. किंवा या ईशनेच्या पोटी म्हणजे मान्यतेच्या पोटी, त्याला आमचे बाबा अपवाद होते बा, चांगला फेवरमध्ये बोलणारा माणसाला माणसं आपण काय म्हणतो, चला आपल्याकडे काय शब्द येतो, <clears throat> भीड रेटत नाही, भिडस्तपणा तयार होतो.
कोणी असं
मग त्याला असा कोणी आला आणि काय बोलला तर त्याला एवढा मोठा माणूस आहे ना आपल्याला बोलतोय म्हटल्यावर तुम्ही त्याच्याबरोबर कसे बोलणार? थोडेसे आदराने बोलणार ना त्याच्याबरोबर. पण बाबांनी कधी त्याचा आदर केला नाही.
नाही.
हे मी पाहिलं अगदी डोळ्यांनी की त्यांना त्याच्या तुम्ही त्यांच्याविषयी चांगलं बोला, नाही तर काय तुम्हाला बोलायचं आहे ते बोला. हे बाबांनी त्याचा कधी विचारच नाही केला. अगदी हे कोणी जरी असले ना, हां जा उठ निघून जा,
कुठे आणि
काय काय ते स्वभावच तसा होता. पण त्यांना अशी अपेक्षा नव्हती की याने मला मानावं आणि याने माझ्या गळ्यात हार टाकावा, कधीच ध्यान कधी त्याचा विषयच नाही घेतला त्यांनी. आणि जा काय म्हणजे इतके ते काय होते अगदीच कडक आणि बिनधास्त असे होते.
बिनधास्त.
आणि लोकांच्याकडून मान मिळावा अशी कधी इच्छाच नव्हती, कधीच इच्छा नाही. तर हे असे, तर तेव्हा असे साधू मंडळी राहतात. तुकोबाराय बी त्यापैकीच होते. तर तेव्हा
व्यतिरेकात गुण, व्यतिरेकी गुण.
मान अपमान अवघे गोंडून, मान अवघे गोंडून ठेवावे.
हां काय काय मान मान अपमान दोन्ही अवघे गुंडोनी ठेवावे.
गुंडून ठेवा, अवघे गुंडून ठेवा.
मान अपमान अवघे दोन्ही गुंडोनी ठेवावे. तसं तुकोबारायांनी ते गुंडाळून ठेवून दिलेलं होतं. ज्यांना जना तृणासमान केले, जन तृणासमान केले म्हणजे लोकांचं काही अवकल्याण केलं त्यांनी असं नाही, तर चित्तातून त्यांना काढून टाकलेलं होतं. जसं तृणाला जसा तृणासमान म्हणजे आपण त्याला म्हणतो काय हो, आपल्या भाषेत कसपाटासारखं, कसपट करून टाकलं.
गवताचं कसपट कसपट कसपट.
हां, त्यांच्याविषयी काही इच्छा नाही धारण केली. शरीर कसपटासारखं केलं, लोक कसपटासारखे केले. आणि धनाचं तर विचारूच नका. शरीर ज्याने तुच्छ ठेवलं तेव्हा शरीर वासनांचाही नाश झालेले दिसतात. तुकोबारायांच्या जीवनात या सगळ्या घटना घडलेल्या दिसतात. कुठल्या म्हणताल तर ज्या वेळेला शरीराचा विचार आला त्यावेळेला तुकोबाराय शरीर भानावरती नव्हतेच. त्याचप्रमाणे धनाचा विचार केला त्याची जिवंत उदाहरणं तुमच्यासमोर येतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी धन पाठवून दिलं तर त्यांनी कसपटासारखं केलं.
छत्रपती महाराज
मला नाही वाटत आत्ताचे महाराज मंडळींना धन पाठवून दिल्यावर कोण कसपटासारखं करतील.
महाराज राजाने पाठवलं.
ते म्हणतील बा एवढंच दिलं का, म्हणजे दिलेलं आहे तेवढंच नाही म्हणणार ते, ते परत म्हणतील एवढंच दिलं आहे का, त्याच्यात सुद्धा पोटं भरणार नाहीत. तर तेव्हा का उलट मागून घेतायत लोक, तर कसपटासारखे कसे करतील. आणि त्यांनी तर त्याला सरळ सरळ लाथाळलं, धनाला लाथाळलं, शरीराचाही मान ठेवला नाही. शरीर भावावरती नव्हतेच तर मान कसा राहील त्या. विषय तुच्छ ठेवले होते. त्या मंबाजीबानी एक स्त्री पाठवून दिली भंडाऱ्यावरती, त्याला म्हटले जाईओ माते नकरी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. तुम्हाला त्याच्यात दिसून असेल त्या. आणि म्हणजे त्या सगळ्या बाबतीमध्ये तुकोबाराय असे दिसत होते.
आणि याच्यामध्ये सुद्धा लोकांच्या मानापमानाला बळी पडले नाही, तर तेव्हा केले तृणाही समान. तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माथा, म्हणूनच आम्ही मुक्तीच्या माथ्या, मुक्तीच्या अर्थात मोक्षाच्या डोक्यावर पाय देऊन उभे आहोत. मोक्षाच्या डोक्यावर पाय देऊन उभे आहेत हो, म्हणजे म्हणजे मोक्ष आमच्या दृष्टीने तुच्छ केलेला आहे त्यांनी. मोक्षपदे तुच्छ केली या कारणे आम्हा जन्म घेणे युगायुगी.
याच.
मोक्ष सुखा हानू लाथा.
मोक्ष सुखा अनुलाता, पण मोक्षपदे तुच्छ केली यांनी चित्तातून त्यांना, म्हणून त्याच्या माथ्यावरती पाय देऊन उभे राहिलेले आहेत. मोक्षपदे तुच्छ केली या कारणे, या कारणे मोक्षपदे तुच्छ केली. तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माथा. आणि म्हणून जन्म मुक्तीच्या माथ्यावर असं की आम्हाला जन्म घ्यायला काही वाटत नाही. मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा आम्हा विष्णुदासा सुलभतो, असं तुकोबाराय म्हणतात. मुनी भेने गर्भवासा भेने मुक्त झाले, ते कोण तर मुनी, पण आम्ही मुनी नाही. मग आम्ही कोण आहोत? आम्ही भगवंताचे वैष्णव भक्त आहोत, विष्णूचे आम्ही भक्त आहोत. आम्हाला जन्म घ्यायला काहीच वाटत नाही, म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा युगानुयुग जन्माला येऊ आणि मोक्षाचा आमचा संबंध, आम्ही मोक्षाच्याच माथ्यावर पाय देऊन आजही वैकुंठातही राहतो आणि भगवंताने काम सांगितलं तरी त्याच्याच मस्तकावर पाय देऊन मृत्यूलोकात येतो. मृत्यूलोकात आलं तरी वैकुंठाला जाताना त्याच्याच मस्तकावर पाय देतो आणि वैकुंठाला जातो. त्याच्यापासून आम्हाला काही भीती राहिलेली नाही. म्हणून तुका म्हणे आता आम्ही मुक्तीच्या माता, असा कोण असेल तर एक भगवंत आहे. कारण मूळ अभंगाची सुरुवात बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत असं आहे. तर तुका म्हणे आता आम्ही मुक्तीच्या माता या पदाचाच अर्थ इतके आम्ही बलवान झालेलो आहोत की आमच्या दृष्टीने मुक्ती हा विशेष घटक राहिलेला नाही. आणि अशी अवस्था कोणाची असेल तर ती विष्णुदासाची आहे. म्हणून मुक्त होणारा एखादा ज्ञानी जरी असेल, तत्ववेत्ता असेल तरी तो वेगळा आहे आणि संत तुकोबारायांसारखे वेगळे आहेत. हे यांना तत्वज्ञान पुन्हा पुन्हा हस्तगत करायची गरज नाही, तर हे ज्ञान स्वरूप बनलेले आहेत. देवाच्या बरोबरीने राहतात, देवाच्या आज्ञेतही राहतात आणि भगवंत आणि देव यांच्यामध्ये भेदही नसतो. तर असे असणारे हे बलवान बळियाचे अंकिता आम्ही झालो बळीवंत, लाताळीला संसार केला षडूर्मीचा मार, जणाताना धन केले तृणाही समान, तुका म्हणे आता आम्ही मुक्तीच्या माता.